सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंच्या जीवनचरित्रावर आधारित कादंबरीच्या अभिवाचनाचा आज 37वा भाग. पित्याची निधनवार्ता ऐकून एकाकी झालेल्या मीरेस आता तीव्रतेने मेडत्याची आठवण येत होती. तिच्या माहेरचे धागे एक एक करून निखळत होते. त्यामुळे तिला अगदी पोरकं वाटत होतं. या व्याकुळ अवस्थेत तिचा परमसखा गोविंदच तिच्यासोबत होता. तोच तिचा एकुलता आधार उरला होता. त्याच्याकडे पाहत मीरेच्या ओठी अचानक काव्य स्फुरलं. हरिविण कोण गती माझी, तू माझा प्रतिपालक होई, मी दासी प्रभू तुझी, हरिविण कोण गती माझी. त्या रात्री मीरा तिच्या कक्षातील मंदिरातच निपचित पडून होती. ललिता भोजनासाठी अनेक हाका मारून थकली होती. आज महालातही राजपरिवारातील कुणीच नीट भोजन केलं नव्हतं. राजमाता आणि महाराज राजकुमारांच्या कक्षातच वैद्यासमवेत थांबले होते. रात्री अचानक कसल्या तरी दुःस्वप्नांनी मीरा दचकून जागी झाली. कसलं भयंकर स्वप्न होतं ते. स्वप्नात ती एका अंधाऱ्या डोहात एका दोरखंडाला लटकत होती. भयाण अंधार होता. डोळ्यासमोर काळा कुट्ट अंधार होता. ती त्या दोरखंडाला लटकत गटांगळ्या खात होती. कुठल्याही क्षणी आपण त्या खोल डोहात कोसळू या भयाने ती कान्हाचा धावा करीत होती. अचानक एका झटक्यात तो दोरखंड तुटला. ती त्या अंधाऱ्या डोहात खोल खोल कोसळत राहिली, खाली जात राहिली, मिठ्ठ अंधारात गडप होत राहिली. त्या कोसळणाऱ्या अवस्थेतच अचानक कुणीतरी तिचा हात घट्ट पकडला आणि तिला एकदम हलकं हलकं वाटू लागलं. तिचं शरीर जणू तरंगत होतं. ती त्याच्या समवेत आता जणू तरंगतच खोल जात राहिली. तिची भीती मात्र आता दूर झाली होती. तो तिला त्या डोहात अजून खोलवर घेऊन जात होता. थोड्याच अवधीत त्या भयाण अंधारातही तिला दूरवर एक प्रकाश दिसला. हळूहळू ती त्या प्रकाशाच्या दिशेने पुढे पुढे सरकू लागली. काही वेळातच तो प्रकाश तिच्या नेत्रांसमोर भरून गेला आणि ती दचकून जागी झाली. मात्र या स्वप्नाचा अर्थ तिला कळला नाही.
कदाचित काही गंभीर घटनेचे ते सूचक असेल वा भविष्यातील एखाद्या घटनेची नांदी. ती तशीच उठून बसली. समोर पाहत तिने गोविंदाला प्रणाम केला. त्याच अवस्थेत ती राजकुमारांच्या कक्षाकडे निघाली. ललिता तशीच कक्षातील एका कोपऱ्यात पहुडली होती ती. मीरेने तिच्याकडे प्रेमाने पाहिलं. या क्षणी तिचा केवढा आधार होता तिला. इकडे राजकुमारांच्या कक्षात पोहोचताच तिने पाहिलं की वातावरण अजूनच गंभीर झालेलं आहे. कुमारांची प्रकृती जास्तच खालावत जात होती. शरीर कृश दिसत होतं. नाडी मंदावली होती. वैद्य विषण्ण भावाने चिकित्सा करीत होते. राजमाता कुढत होत्या. महाराज कपाळास हात लावून चिंतातूर अवस्थेत बसले होते. उदाबाई एका कोपऱ्यात अश्रू ढाळीत बसल्या होत्या. राजवैद्य राजकुमारांची नाडी तपासून सेविकेला काही सूचना करीत होते. अर्क औषधी तयार केले जात होते. मीरा कक्षात प्रवेशताच राजमाता तिच्या जवळ आल्या. तिला मिठी मारून स्पुंदू लागल्या. मीरेनेच धीर देत त्यांच्या पाठीवरून हात फिरवला. रात्रीचे दोन प्रहर उलटून गेले तसे राजवैद्य राजकुमारांना औषधी देण्यास आले. मात्र जवळ जाताच त्यांना धक्काच बसला. राजकुमारांचं शरीर थंड पडलं होतं. चिंतेने त्यांनी राजकुमारांचे डोळे पाहिले. पुन्हा नाडी चिकित्सा केली आणि महाराजांच्या जवळ जाऊन त्यांनी एकच टाहो फोडला. राणासा, मला क्षमा करा. मी हरलो, नियती जिंकली. मी आपल्या कुमारांना मृत्यूच्या दारातून परत आणू शकलो नाही. महालात एकच आक्रोश उठला. चितोडचा युवराज गेला, मेवाडचा वाली गेला, राजकुमार आपणास सोडून गेले, चितोड पोरका झाला. साऱ्या घटना पाहत मीरा निशब्द आणि स्तब्ध उभी होती. तिचे राणा तिच्या जीवनातून दूर निघून गेले होते. दोरखंड पुन्हा तुटला होता आणि जीवनाच्या डोहात पुन्हा अंधार दाटला होता. राजकुमारांचं देहावसान झाल्याची बातमी राजपुतान्यात वायुवेगाने पसरली. अनेक नगरांचे राजे महाराजे मेवाडला भेटीस येऊ लागले. युवराज जयमलही आपल्या विधवा भगिनीस भेटण्यास आला. अल्पावधीतच दुःखाचे डोंगर त्याच्या भगिनीवर कोसळले होते. त्याची सुकुमार सौंदर्यवती भगिनी आज विधवा झाली होती. या कल्पनेनेच तो तिला पाहताच तिच्या गळ्यात पडून ढसाढसा रडू लागला.
मीरा मात्र निर्विकार भावाने सारं दृश्य पाहत होती. महाराज संग्रामसिंह तर पोरकेच झाले होते. राज्याचा आधारवडच गेला होता. राज्यकारभाराची घडी बसवता बसवता सारच उन्मळून पडलं होतं. प्रथेनुसार राजकुमाराच्या अंत्यविधीची तयारी झाली. त्यांची विधवा पत्नी मीरा, त्या मीरेला श्वेतवस्त्र देण्यात आली. आतून आधीच विरक्त वैराग्य असलेल्या मीरेसाठी ती श्वेतवस्त्र परिधान करण्यास जड गेलं नाही. मात्र थोड्या वेळातच वृद्ध राजस्त्रियांची गर्दी मीरेच्या कक्षात आली. अनेक स्त्रिया जमून एका विधीची तयारी करू लागल्या. मीरेसाठी नवीन राजवस्त्र आणि आभूषणं आणली होती. ते पाहून तिची सखी ललिताही सुन्न होऊन गेली. तिच्या लक्षात आलं की त्या साऱ्या मीरेचा सती जाण्याचा विधी करण्यास आल्या होत्या. परंपरेनुसार मृत पतीच्या विधवा पत्नीलाही त्याच्या चितेवर सती जावं लागे. त्यासाठी त्या विधवा पत्नीस नववधूप्रमाणे शृंगारलं जाई. मग जिवंतपणे मृतपतीच्या समवेत सरणावरल्या पेटलेल्या अग्नीत तिने प्रवेश करायचा. छोटी राणीसा, एक वृद्ध स्त्री मीरेस सुचवत होती. तिच्या हातातील सुवर्ण तबकात नवीन वस्त्रालंकार होते. तुमच्याच विधीसाठी आम्ही सारे आलो आहोत. आपण ही वस्त्र आणि आभूषण परिधान करा. राजकुमारांच्या समवेत आपला सतीचा विधी होणार आहे. हे वाक्य उच्चारताच मेडत्यास पाहिलेलं सतीचं दृश्य डोळ्यासमोर आलं. शृंगारित स्त्री आणि तिची पेटती चिता समोर दिसू लागली. यावेळेस त्या स्त्रीच्या रूपात ती स्वतः. कल्पनेने आधीच ललितेने आपलं मुख हाताने झाकून घेतलं होतं. मीरा त्यातूनही सावरत म्हणाली, कुणी सांगितले आपणास की माझा सती जाण्याचा विधी करायचा आहे? जोवर माझे स्वामी इथेच आहेत तोवर माझं कार्य संपलेलं नाही. मी इतक्यात सती जाणार नाही. मी सरणावर जायचं, कधी जायचं ते माझे स्वामीच ठरवतील. गोविंदाच्या मूर्तीकडे प्रेमाने पाहत ती म्हणाली. मात्र त्या वृद्ध स्त्रीच्या काहीच लक्षात आलं नाही. ही कन्या असं का म्हणत आहे की माझे स्वामी अजून जिवंत आहेत? कदाचित या कोवळ्या सुकुमार मुलीच्या मनावर पतीच्या एकाकी मृत्यूमुळे खोल आघात झालेला आहे. ती अजून त्या धक्क्यातून सावरली नसावी असं तिला वाटलं. पुन्हा समजावणीच्या सुरात म्हणाली, परंतु पुत्री, ते काही नाही. मला आपण काहीच समजावण्याची गरज नाही. माझ्या निर्णयावर मी ठाम आहे. कृपा करून आपण परत जा आणि राजमातांना जाऊन हे स्पष्ट सांगा. म्हणावं, मीरेचा स्वामी तिच्या हृदयात असेपर्यंत ती कधीच विधवा होऊ शकत नाही. ती अखंड सौभाग्यवती आहे, सदैव सुवासिनी आहे, म्हणून ती कधीच सती जाणार नाही. तिच्या कक्षात आलेल्या राजस्त्रियांना मग तिच्या सखीने विनवण्या करून परत पाठवलं. त्या तशाच काही बाई बरळत परत गेल्या. मीरेला समजवण्यास मग स्वतः राजमाता आल्या, उदाबाईसुद्धा आली. परंतु मीरा ठाम होती. तिनं आपला निर्धार सोडला नाही. माझा जन्म इतक्या क्षुल्लक कारणासाठी स्वतःचा बळी देण्यासाठी झाला नाही. मोठं कार्य मला करायचंय. माझ्या स्वामीची भेट घेऊनच मी जाणार, असं म्हणत ती निश्चल राहिली. शेवटी महाराजांनी मीरेची बाजू घेत तिला या अघोरी प्रथेतून मुक्त केलं आणि सगळ्यांची समजूत काढली. त्यानंतरच राजकुमारांचा अंत्यविधी सुरळीत पार पडला. मात्र मीरेच्या या निर्णयाची राजदरबारी आणि नगरजनात बरीच चर्चा झाली आणि बरंच वादळही उठलं. श्रोते हो, यानंतरचा जो कथाभाग आहे तो आपण पुढच्या भागामध्ये ऐकू. तूर्तास इथेच थांबू आणि पुढच्या भागात आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.